Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
अनुसूचित जाती जागा क्रमांक ब अनुसूचित जमाती महिला, जागा क्रमांक क नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 2 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरिता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण याकरता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिला, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण, जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 9 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक क ही सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण.
करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक
13.
13 मधील जागा ही जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक क सर्वसाधारण आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 15 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरिता, जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड ही सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिलांकरता आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जातीकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 18 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक क सर्वसाधारण आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 19 मधील जागा क्रमांक अ सर्व नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा क्रमांक ड सर्वसाधारण करता आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 20 मधील जागा क्रमांक अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षित आहे. जागा क्रमांक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित आहे, तर जागा क्रमांक क ही सर्वसाधारण करता आरक्षित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.